असं वाटतं एखाद्या शहरमध्येच आपण आलेलो आहे. एवढ्या चार डॉल्फिन आहेत, ते सुद्धा फुलांनी सजवलेलं आहे. अलगद उचलू शकतो बघा. वा, किती वजनदार आहे ते. जबर म्हणजे सांडपाणी प्रक्रिया यंत्र. सांड. भारताचे राष्ट्रीय फळ आंबा आहे. दादा, सगळं हँडमेड आहे ना? पॉट आहे, रिसायकल पासून बनलेलं आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता. फायबरचे असणार ना दादा? फायबरचे म्हणा. बघा, असं इथे मस्त ब्रिज बनवलेला उडांचा, बांबूचा. भारताचे राष्ट्रीय फुल कमळ, त्याचा सुद्धा इथे सिम्बॉल इथे बनवण्यात आलेला आहे. खूप छान. नमस्कार मंडळी, नवीन चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आज जाणार आहे मुंबईतील प्रसिद्ध प्राणी संग्रहालय म्हणजेच वीरमाता जिजाबाई उद्यान प्राणी संग्रहालय, त्याला आपण Rani baug म्हणून ओळखतो. तर त्या Rani baugमध्ये मुंबई महानगरपालिकेतर्फे मुंबई पुष्पोत्सव म्हणजेच मुंबई फ्लॉवर उत्सव असं एक Exhibition लागणार आहे. आणि त्याचबरोबर तिकडे आपले विविध प्रकारचे वनस्पती, विविध प्रकारची झाडं, फळांची झाडं, परत औषधं, वनस्पती ह्या सगळ्या गोष्टी तिथे असणार आहे. परत आपलं राष्ट्रीय फळ, प्राणी यांचे तिकडे आकार बनवणार फुलांपासून भरपूर साऱ्या गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ जरासुद्धा स्किप करू नका. खूप छान असं Exhibition आहे. तर चला, आपण जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपण डायरेक्ट भेटूया राणीच्या बागेमध्ये. डायरेक्ट तिकडे व्हिडिओ शूट करूया. चला, गाडी पार्क करून घेतली आपण, मस्तपैकी हँडल लावला. आता आपण आतमध्ये जाऊया. चला, आपण आतमध्ये जाऊया, प्रवेश करूया. बघा, वा छान स्वागत कक्ष आहे. बघा, छान छान फुलं इथे बघा तुम्हाला पाहायला मिळत आहे. गोंड्याची फुलं आहेत. तिकडे आपल्याला पुन्हा प्रत्येक प्रकारचे ट्रीज आहेत, त्यांचं महत्त्व आणि हे सगळं तिकडे तुम्हाला देईल. बघा, भारताचे राष्ट्रीय चलन रुपया. आणि हे जी फुलं आहेत, हे कोणती फुलं आहेत? बहुतेक अस्टर असणार आहे. तर त्याच्यापासून बघा, हे आपलं भारतीय चलन रुपये आहे, त्याचा आकार काढलेला खूप छान असं बघा, पाहू शकता, जबरदस्त. या लाईनीमध्ये मग तुम्हाला बघा अशी छान छान डिझाईनची फुलं तुम्हाला पाहायला मिळत आहे. भरपूर लोक इथे आलेले आहेत. पहिला दिवस आहे बघा, भरपूर लोक इथे लॉगिंगला सुद्धा आलेले आहेत, फोटोग्राफर सुद्धा आलेले आहेत. छान. पुढे बघा तुम्ही, भारतरत्न, भारताचा सर्वोच्च राष्ट्र पुरस्कार असतो जो भारतरत्न, त्याचा सुद्धा इथे सिम्बॉल इथे बनवण्यात आलेला आहे, खूप छान. आणि ते उडनच्या याच्यावर बनवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. छान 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 अशी माहिती सुद्धा दिलेली आहे. पुढे आपण जाऊया. इथे बघा, इथे हिमालय पर्वतासारखं सुद्धा इकडे दिलेलं आहे. सॉरी, नदी आहे ही आणि गंगा आहे, त्याचं सुद्धा इथे मिलन दाखवलेलं आहे. बघा तुम्ही, बघा वरून अशी जी नदी वाहते, पाणी वाहते, खाली नदी गंगा वाहते, हे सगळं इथे तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. छान बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. छान असं इथे तुम्हाला संगम पाहायला मिळत आहे. भारताचे राष्ट्रीय फुल कमळ इथे दिलेलं आहे. बघा, भारताचे राष्ट्रीय फुल कमळ आणि त्याची ते कलाकृती बनवण्यात आलेली आहे आणि ती सुद्धा फुलांनी बनवलं, कारण काय राष्ट्रीय पुष्पोत्सव आहे, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता. छान. आपण नंतर फोटो सेशन करूया. इथे सुद्धा छान असं मस्तपैकी असं वाटतं कुठल्या तरी बघा असं इथे मस्त ब्रिज बनवलेला उडांचा, बांबूचा, त्याच्यावर इथे लोक सगळे उभे आहेत. आणि याच्या बाजूला बघा इथे मस्तपैकी कारंजे दाखवले आहेत. जबरदस्त असं पुष्पोत्सव तुम्हाला पाहायला मिळत आहे. छान. इथे डॉल्फिन्स आहेत, 4 डॉल्फिन आहेत, ते सुद्धा फुलांनी सजवलेलं आहे. उपक्रमाचं नावच पुष्पोत्सव आहे आणि महानगरपालिकेतर्फे छान असा उपक्रम इथे राबवण्यात आलेला आहे. जबरदस्त लहान लहान मुलं सुद्धा आलेले आहेत. छान. इथे बघा आपल्या भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ तुम्हाला ते पाहायला मिळत आहे आणि तो सुद्धा फुलांनी ते सजवलेला आहे आणि त्याची सुद्धा इथे छान अशी कलाकृती बनवण्यात आलेली आहे बघा. छान, जबरदस्त, खूप छान. बघा ट्री सिटी, छान असा वाघ इथे बनवण्यात आलेला आहे. पुढे आपण जाऊया. त्याच्या पुढे सुद्धा खूप छान छान असे तुम्ही फुलं बघा, फुलाचे किती जातीचे प्रकार आहे तुम्ही पाहू शकता. पूर्ण चारी बाजूला पूर्ण गार्डन सजलेलं इथे भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे, त्याची सुद्धा छान कलाकृती ते बसवण्यात आलेली आहे. छान. इथे फोटो सेशन चालू आहे. आपण जरा पुढे जाऊया, लोकांना डिस्टर्ब करायला नको. या आपण इकडे गेलो होतो आणि आता आपण इकडे जाऊया. इथे सुद्धा छान भारताचे राष्ट्रीय फळ आंबा आहे बघा, ते सुद्धा मस्त एकदम गोंड्याने सजवलेलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता. किती छान छान कलाकृती ते केलेली आहे बघा, छान छान जबरदस्त. इथे सुद्धा भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे वट, म्हणजे आपण म्हणतो ना वटवृक्ष आणि वड, त्याची सुद्धा इथे छान इथे मस्त झाड बसवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता बघा, ते बंजारा लोक असतात ना सगळे, त्यांच्या इथे मूर्त्या ठेवण्यात आलेल्या बघा. तुम्हाला झूम करून दाखवतो.
तिकडे ते ग्रीन मॅट टाकून मग तिकडे लावावं लागतं.
छान. त्याच्या मागे पण सगळे गोंडे बिंडे असे मोठमोठे जे युनिक झाड आहेत, फुलं आहेत, त्यांचे सगळे इथे रोपटे इथे लावण्यात आलेले बघा. छान. आता आपण ह्या साईडला जाऊया, इकडं असं फिरून येऊया. खूप मोठा असा पुष्पोत्सव इथे बसवण्यात आलेला आहे बघा. ते शाश्वत टाउनशिप म्हणून हा आहे, हिरानंद कमिटी त्यांचा इनिशिएटिव्ह आहे आणि त्यांनी ते बघा कशी संकल्पना केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. पर्यावरण दृष्ट्या जबाबदार, अतिदृष्ट्या व्यावहारिक. आणि हे तुम्ही हा स्क्रीनशॉट काढू शकता, पूर्ण माहिती वाचणार नाही मी, तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून तुम्ही सेव्ह करू शकता तुमच्या मोबाईलमध्ये. बघा मी तुम्हाला झूम करून दाखवतो. सेवेज ट्रीटमेंट प्लांट म्हणजे सांडपाणी प्रक्रिया यंत्र. सांडपाणी आपण जे असतं त्याची प्रक्रिया असते, त्याचं यंत्र इथे बसवण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे महानगरपालिकेचा उपक्रम तुम्हाला इथे पाहायला मिळतात. तिथे लिहिलं ट्रीटेड वॉल, इथे एअर एल्बो आहे. ज्यांनी ज्यांनी सगळी म्हणतात ना जे लोक सगळ्या गोष्टी करत असतात, शिकत असतात, ज्यांचा हा सब्जेक्ट असतो त्यांना या गोष्टी लगेच माहिती पडणार. छान. बघा तिथे सुद्धा मस्त छान अशी बिल्डिंग बसवण्यात आलेली आहे. बघा तुम्हाला झूम करून दाखवतो बघा. आजूबाजूला असं म्हणजे प्रॉपर ते बोलतात ना गार्डन बनवलेलं आहे पूर्ण त्यांनी आणि पूर्ण पूर्ण सिटी दाखवलेली आहे. तर सिटीमध्ये कुठे कुठे काय काय कोणत्या कोणत्या वस्तू बघा, तिथे माती वाचवा असं दाखवलेलं आहे. पावसाचे पाणी साठवण हे सगळं इथे तुम्हाला दाखवलेलं आहे. फवारे, पूर्ण झाड, तिथे गारगोट आहे, फवारा, लॅम्प आहे, रोड आहे, तिथे गाड्या चालतात आहे बघा. छान. तुम्हाला तर मी जरा झूम आउट करून दाखवतो. असं वाटतं एखाद्या शहरमध्येच आपण आलेलो आहे. एवढ्या किती छान छान बघा, तुम्हाला बारीक बारीक गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळते बघा. छान छोट्या छोट्या गाडीसुद्धा बसवण्यात आलेल्या आहे. खूप छान असा इथे उपक्रम राबवण्यात आलेला आहे. आणि इनिशिएटिव्ह तुम्ही पाहू शकता, हिरानंदानी त्यांच्यातर्फे हा क्रिया म्हणजे हे आहे त्यांचं इनिशिएटिव्ह आहे. छान. इथे सुद्धा मस्त बंगला तुम्हाला पाहायला मिळतो. असं तिथे गाड्यामध्ये जो झुला असतो, पाळणा असतो, तसं ते बसवण्यात आलेलं आहे. म्हणजे फॅमिली जर आली, मुलं बाळं आले तर आपण त्यांच्याबरोबर फोटो सुद्धा काढू शकतो. आणि आपल्या जे सोशल मीडिया हँडल आहे तिकडे आपण पोस्ट करत असतो. आजकाल सगळा क्रेज आहे तो ट्रेंडिंगचा. बघा छान अशी कलाकृती इथे पाहायला मिळत आहे. छान छान गोंड्याचे इथे रोपटंसुद्धा तुम्हाला पाहायला मिळत आहे. चला आपण इथे हरणसुद्धा एक मस्तपैकी काळवीट आहे. छान सेल्फी पॉईंट म्हणू शकतो आपण याला. चला आता आपण पुढे जाऊया. चला आता आपण पुढे जाऊया. असं म्हणजे बघा किती मोठं आहे ते. तो म्हणजे आपण ते कुठल्या तरी देवदर्शनाला जात असो तेव्हा लाईनीमध्ये आपल्याला असं ते हे असतात ना, रॅक्स असतात मागे पुढे मागे पुढे. बघा तसं पूर्ण असं फिरून मग परत असं यायचं, परत असं जायचं. म्हणजे इतका मोठा पुष्पोत्सव इथे बसवण्यात आलेला आहे. तर चला आपण फटाफट फिरूया. इथे बघा, इथे तुम्हाला सूर्यफूल पाहायला मिळतात बघा.
गेली 28 वर्ष सातत्याने आम्ही हा पुष्पोत्सवाचा आयोजनाचा कार्यक्रम करत असतो आणि त्याला
बघा इथे अस्टर आहे बघा,
चांगला प्रतिसाद मिळत असतो.
अँटीनम. छान. आता जरा सावलीत आल्यासारखं वाटतं. इथे सुद्धा ही वेली आहेत आणि इथे ते फळांचं सुद्धा तुम्ही पाहू शकता. वनस्पती आहे, झाडं पण आहेत. आणि इथे तुम्हाला भाज्या जी शेती आपण करतो त्यांचं तर ते सुद्धा इथे दुधी आहे, तुम्ही पाहू शकता. त्याचं सुद्धा प्रदर्शन भरवलेलं आहे. इथे तुम्हाला टरबूज तुम्हाला पाहायला मिळत आहे बघा.
वाढलेला दिसतो. यावरूनच पुष्पोत्सवाची उत्सुकता
छान कुंड्यामध्ये वाढवलेल्या फळभाज्या, पालेभाज्या व विदेशी वनस्पती भाज्या बघा. छान
मुंबईकरांमध्ये वाढत चालली आहे.
छान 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 छान. बघा इथे काकडी तुम्हाला पाहायला मिळत आहे बघा.
काहीतरी नवीन कल्पना असते.
छान. अजून पुढे जाऊया आपण.
8 वर्ष
इथे टमाटे तुम्हाला पाहायला मिळते बघा. हे टोमॅटोचं वेल आहे, टोमॅटोचं झाड आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्याला ज्या ज्या गोष्टी आपण खातो जेवणाला, खाण्यापिण्यामध्ये, त्या सगळ्या गोष्टी आपल्या काही काही लोकांना पाहायला मिळत नाही जवळ ना, तर त्यांनी या पाहू शकता बघा. इथे वांग्याचं झाड आहे बघा. इथे तुम्हाला वांग्याचं झाड सुद्धा पाहायला मिळतं बघा. छान. इथे भेंडी आहे बघा, भेंडीचं झाड बघा.
या प्रदर्शनाला भेट देणार आहेत त्यांच्या ज्ञानामध्ये नक्कीच भर पडणार आहे, कारण या ज्या प्रतिकृती आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रतिकृतींचा समावेश आहे.
इथे भेंडीचं झाड आहे. पुढे आपण अजून जाऊया. काय काय लोक वेळ घेतात बनवायला व्हिडिओ. इथे तुम्हाला भात आणि गहू ह्याचंसुद्धा इथे हे बघा, भात आणि गहूसुद्धा आहे बघा.
भारताचं राष्ट्रीय चिन्ह असलेला
इथे मका आहे बघा, कणीस आपण बोलतो ना, ज्वारी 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 बाजरी, त्याचंसुद्धा झाड आहे.
अशोक स्तंभ, भारताचा राष्ट्रीय ध्वज तिरंगा, भारताचा सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न, भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ, राष्ट्रीय फूल कमळ, राष्ट्रीय फळ आंबा, राष्ट्रीय पक्षी मोर, राष्ट्रीय खेळ हॉकी, राष्ट्रीय जलचर
<clears throat> चला छान छान. इथे व्हेजिटेबल्स आहेत बघा, तुम्ही पाहू शकता. त्यांचे सुद्धा रोपटे आहेत, त्यांची झाडंसुद्धा इकडे तुम्हाला पाहायला मिळत आहे. प्रत्येक प्रकारचे आहेत. छान बघा, ग्रीन कॅबेज आहेत, पापडी आहे, प्रत्येक प्रकारची झाडं तुम्हाला ते पाहायला मिळत आहे बघा. ओनियन आहे, कॅरेट आहे, गॅबरेज आहे, कॅपिशियम आहे, लुचिनी आहे, coriander, potato, garlic, fenugreek, potato.
dolphin,
कुंड्यांमध्ये वाढलेल्या फळभाज्या बघा, कुंड्यांमध्ये वाढलेल्या फळभाज्या आहेत त्या सगळ्या.
राष्ट्रीय वृक्ष वटवृक्ष, राष्ट्रीय चलन रुपया, राष्ट्रीय नदी पवित्र Ganga आदींची प्रतिकृती या फुलांच्या माध्यमातून साकारण्यात आली आहे.
हे बघा, हे RCF BPSL कॉलनीतर्फे इथे भरवण्यात आलेलं आहे. छान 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 छान. हा कोणतं झाड आहे
आता मी म्हटलं तसं राष्ट्रीय पक्षी मोर, राष्ट्रीय पक्षी मोर हा आजच्याच दिवशी 1963 रोजी राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित करण्यात आला.
बघा ना, तुम्ही पाहू शकता. काय काय झाडांचे नाव मला माहिती नाही, तर तुम्ही सांगू शकता बघा. आता तुम्हाला चिकूचं झाड दाखवतो बघा. चिकूचं झाड आहे, ते सुद्धा किती मस्त छोट्याशा म्हणजे कुंडीमध्ये ते बसवण्यात आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता बघा.
म्हणजे 31 जानेवारी 1963 रोजी मोर हा राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित करण्यात आला.
हे चिकूचं झाड आहे, छान जबरदस्त आहे. इथे गवती चहा सुद्धा आहे, मारवा आहे, तुळस आहे, लसूण वेल आहे.
या प्रदर्शनाच्या आयोजनात गार्डन डिपार्टमेंटच्या म्हणजेच
आपल्या कुटुंबाला, आपल्या मित्रमंडळीला सगळ्यांना तुम्ही घेऊन या बघा. छान पुदिना इथे, हे वासुंदी आहे, छान छान छान.
वृक्ष प्राधिकरण यांच्या सगळ्या स्टाफची अतिशय मेहनत असते.
हे पेपरमिंट आहे, कशासाठी लागतं? गॅस, पोट फुगणे, अपचन, त्यासाठी हे सगळं झाड आहे पेपरमिंटचं.
प्रत्येक जण आपलं अगदी घरचंच आले असल्यासारखं या प्रदर्शनाचं आयोजन करत आणि त्या
MMRDA तर्फे संकल्पना आहे. इथे अजवाईनचं झाड आहे, वेलची आहे, करी ट्री आहे, मिंट, लेमन, असे भरपूर प्रकारचे झाड आहेत बघा. इथे असं मस्त प्रकार असं एक वस्तू आहे बघा, तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये आपण एक बॉटल ठेवली त्या ह्याच्यामध्ये, अँटीट्री म्हणतात त्याला, त्यातनं फक्त एक एक बूंद बरोबर पाणी ऑटोमॅटिकली पडत असतं. ते बघा हे आहे ते, याच्यावर बॉटल ठेवायची ते बघा. अशी स्वामी समर्थ नर्सरी, त्यांच्याकडे प्रत्येक प्रकारची देशी विदेशी इंडोर आउटडोअर रोप पॉट आणि ट्रे मिळेल. तर तुम्ही पाहू शकता हे पुण्याकडनं आलेलं आहे आणि त्यांचा तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा मारू शकता. तुम्ही छान तुम्हाला इथे प्रकारचं बघा पॉट्स तुम्हाला पाहायला मिळते बघा.
त्यातच पलीकडचं ते काट्यावाला हे सकुलंट.
बघा किती छोटे छोटे आहेत बघा. बघा तुम्ही झूम करून दाखवता सगळ्या गोष्टी.
कितने का है ये? कितीला आहे?
ओ दोस्त सर, ते कितीला आहे पुढचं? 200 रुपये.
इथे कोणत्या Ratanshi agro hortitech agro horticulture centre, बियाणे, रोपे, खतं, कीटकनाशके सगळे ते तुम्हाला पाहायला मिळेल बघा. प्रत्येक प्रकारचे कीटकनाशके सगळे पाहायला मिळेल. छान.
बघा, शेती बिती करण्यासाठी जी जी गोष्ट आपल्याला रोपटे बिपटे लावण्यासाठी लावणारे जी अवजार आहेत ती सुद्धा यांच्याकडे सगळे अवेलेबल आहेत. दादा, टायमिंग काय असणार? 8 वाजेपर्यंत, रात्री 8 वाजेपर्यंत. Thank you. इथे तो बघा संजीवनी खत आहे. गाईचे शेण, गोमूत्र, निमक, जीवामृत, बकरी शेळी लेंडी, मिक्स लाल माती, तुळस, गुलाब, इतर फुलं झाडांसाठी उत्कृष्ट संजीवनी अशी सगळीकडे तुम्हाला दिलेले बघा. हे सगळे खतं आहेत. हे सगळे आता तुम्हाला जी माहिती दिली तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता, हा तुम्हाला माहिती मिळेल. त्याचं सगळं ते खत आहे, पॅकिंग आहे. तुम्हाला कसं किलोवर अर्धा किलो सगळं असं पॅकिंग आहे ना दादा, हे सगळं तुम्हाला मिळून जाईल. छान. माझ्याकडे तुम्हाला जिथे जे सगळे काउंटर आहे तुम्हाला ते कुंडे पण मिळतील, माती पण मिळेल, त्याचं खत, बियाणे, कीटकनाशक, तर सगळे काउंटर इकडे लावलेले आहेत. दादा, किती वाजेपर्यंत आपले स्टॉल असणार? किती वाजेपर्यंत? 8 वाजे, म्हणजे मोस्टली सगळे 8 वाजेपर्यंतच. Thank you दादा माहिती दिल्याबद्दल. चला, अमित एंटरप्राइजेस आहे, तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता. हे सगळ्या गोष्टी मी वाचून दाखवत नाही. चहा, कॉफी, रक्तशाही, ग्रीस ह्या सगळ्या गोष्टी आहे. कपड्यावरचे डाग ते काढण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू इथे सुद्धा मिळणार. बघा, तुम्ही पाहू शकता सगळ्या बॉटल्स आहेत इकडे, सगळे MLमध्ये तुम्हाला बॉटल पाहायला मिळणार. आणि यांच्याकडे दादा यांनी मला हे दिलं बघा. छान, तुम्ही ह्याच्यासुद्धा स्क्रीनशॉट मारू शकता. तुम्हाला पूर्ण माहिती वाचून दाखवण्यापेक्षा तुम्ही स्क्रीनशॉट मारून तुम्ही वाचून घ्या. छान ताई, धन्यवाद ताई. असू दे, नाही नाही, असू दे, काहीच नाही. चला म्हणजे पुढे जाऊया. छान, इथे सुद्धा तुम्हाला कुंड्या बघा पाहायला मिळतील. तुम्ही खतं झाडं सगळे घेत असणार आणि तुम्हाला लागणाऱ्या सगळ्या कुंड्या आहेत प्लास्टिकच्या, त्यासुद्धा इथे काउंटर लागलेलं आहे. म्हणजे तुम्ही जे रोपटं घ्याल, बियाणे घ्याल, परत माती घ्याल, त्यासाठी तुम्हाला लागणाऱ्या वस्तू म्हणजेच हे पॉट म्हणजे कुंड्या, त्या प्लास्टिकच्या कुंड्यासुद्धा इथे दिलेल्या आहेत. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, कलर्समध्ये दिलेले आहेत आणि छान प्रकारचे तुम्हाला इथे डिझाईन पाहायला मिळत आहे. बघा, तुम्ही वरच्या साईडला पण पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही आपल्या घरामध्ये वेली आणि झाडं तुम्ही जगवू शकता. आणि त्यांच्याकडे बियाणे, सीड्ससुद्धा आहेत. काय तुमचा काउंटर पण 8 वाजेपर्यंत चालू असणार? ठीक आहे, धन्यवाद. बघा, इथे सुद्धा छान छान असे मोठे मातीचे पॉट, चिकन मातीचे पॉटसुद्धा पाहायला मिळत आहेत. छान असं इथे स्टॉल इथे राबवण्यात आलेलं आहे. चला आपण पुढे जाऊया आता. बघा वा, ते पाण्यामध्ये बघा दलदलमध्ये राहणाऱ्या सगळ्या वनस्पती आणि ते फुलं जी असतात ती सगळे इथे तुम्हाला दिसत आहेत. बघा, हे सगळे दलदल आणि चिखलमध्ये राहणारे वनस्पती आहे. छान चिकन मातीचे जे पॉट्स असतात, ज्याच्यामध्ये आपण आता तुम्हाला सांगितलं असं वनस्पती ठेवायचे, जे आता आपण रोपटे सगळे घेणार आहोत ते आपण याच्यामध्ये ठेवू शकता. आपल्या घराच्या बाहेर नवीन गार्डन आहे तिथे आपण ठेवतोय शोपीस. आपल्या घरी डायनिंग टेबल असतो, त्याच्या बाजूबाजूला पण आपले हे असतात, स्टूल असतात, टेबल असतात, त्याच्यावर पण आपण शोपीससाठी जी झाडं ठेवत असतो त्यासाठी पण ते बघा चिकन मातीची सगळी मोठी भांडी. दादा चिकन माती आहे ना, चिकन माती सगळी भांडी ते तुम्हाला दिसते बघा. दादा साधारण प्राईस कितीपासून स्टार्ट आहे? 50 रुपयापासून. बघा तुम्ही पाहू शकता त्यांच्याकडे 50 रुपयापासून चिकन मातीचे जे पॉट्स आहेत, ज्या कुंड्या आहेत त्या तुम्हाला पाहायला मिळणार. दादा आपका स्टॉल भी कितना बजे चालू रहेगा रात को? 8 बजे तक. ह्यांचा स्टॉलसुद्धा रात्री 8 वाजेपर्यंत चालू राहणार. बघा पाहू शकता किती छान छान डिझाईन दादाकडे पाहायला मिळतात बघा, जबरदस्त. चला thank you दादा. आता आपण पुढच्या स्टॉलवर जाऊया. रोज कॅक्टस हाऊस आहे म्हणून तुम्ही कॅक्टसची झाडं तुम्हाला आपल्या शोपीससाठी हवी असेल घरी तर ती पण तुम्हाला ते मिळणार. छोटी, मीडियम, मोठी सगळे दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता.
छान बघा, प्रत्येक प्रकारचे.
हां, हाऊसिंग सोसायटी.
ट्रीमॅन सर्व्हिसेस अशी कंपनी आहे आणि त्यांच्यातर्फे ते तुम्ही पाहू शकता छान छान प्रकारचे ते माती, चिकन मातीचे काय काय असे ते फायबरचे सुद्धा पॉट्स आहेत. त्याच्यामध्ये आपण आपले रोपटे, वनस्पती लावू शकतो. तुम्ही पाहू शकता किती छान छान डिझाईनचे पॉट्स आहेत. मी तुम्हाला इकडे जवळून दाखवतो. आणि तिकडे लंच टाईम झाला आहे, जेवणाचा टाईम झाला, तुम्हाला जरा लांबून दाखवतो. स्क्रीनशॉट मारू शकता बघा, ट्रीमॅन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड. आणि तुम्ही पाहू शकता किती छान छान फायबरचे असणार ना दादा? फायबरचे म्हणा, हो, फायबरचे स्पॉट्स आहेत, तुम्ही पाहू शकता. सॉरी, अच्छा, ओके, thank you ताईने माहिती दिल्याबद्दल.
Fibre reinforce polymer.
हा बघा, इथे त्यांचं ते कार्ड पण आहे, तुम्हाला दाखवू शकतो. अच्छा, तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता. जर तुम्हाला कोणता बिझनेस क्वेरी असेल तर तुम्ही त्याच्या मेल ID, mobile number सगळ्याच्यात दिलेला आहे. छान, thank you ताई. तुम्ही पाहू शकता किती मोठा पॉट आहे बघा ना मंडळी, जबरदस्त. आणि पाहायला असा तो हलकासुद्धा वाटतो, असं उचलायला पटकन तुम्ही उचलू शकता, जास्त हेवी नाही आहे. छान. इथे सुद्धा एक छान असा निटारा प्लांट स्टुडिओ आहे. यांच्याकडे सुद्धा वनस्पती, झाडं सगळे ते पाहायला मिळत आहे. आणि इथे डायरेक्ट त्या पॉट्समध्येच आहेत सगळ्या गोष्टी आणि त्याच्यामध्ये ते मोठी केलेली तुम्ही पाहू शकता. यांचं तुम्हाला डिस्प्लेमध्ये तुम्हाला बघ त्यांची प्राईससुद्धा सगळी दिसेल याच्यामध्ये. छान छान असं इकडे कोणत्या प्लांटचा हा निटारा प्लांट स्टुडिओ आहे, तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता. छान, हा यांचा कार्ड आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कार्डवर तुम्ही आत्ताच याच्यावर तुम्ही डिटेल्स तुम्हाला तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता. आणि काय बिझनेस क्वेरी असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, thank you ताई. ठीक आहे, thank you. पुढे सुद्धा एक मस्तपैकी बघा आर्केड फ्लोरा नर्सरी आहे. विठ्ठल मंदिर, बंधू कर्वेनगर, पुणे, पुण्याकडनं आलेलं आहे. आणि त्यांचासुद्धा छान असं इनिशिएटिव्ह आहे. आणि यांचेसुद्धा असे पॉट्स तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी, सगळे झाडं, फ्लॉवर सगळे याच्यामध्ये लावण्यात आलेले तुम्ही पाहू शकता. आणि सगळं रेडीमेड आहे. आणि त्याची तुम्ही प्राईस पाहू शकता, सगळे प्राईस तुम्हाला डिस्प्ले तुम्हाला दिसेल तुम्हाला बघा. छान, इथे सुद्धा एक्झॉटिक प्लांटर्स आहेत, त्यांचेसुद्धा इथे बघा तुम्ही जे कुंडे आहेत प्लास्टिकच्या, फायबरचे, तुम्हाला ते पाहायला मिळतील. साधारण केक म्हणजे कितने से स्टार्ट होता है आपका?
100 रुपये.
100. यांच्याकडे तुम्ही आले ना तर तुम्हाला 100पासून ज्या मातीच्या कुंड्या आहेत, प्लास्टिकच्या कुंड्या आहेत, त्या तुम्हाला ते पाहायला मिळतील. बघा दादांचं दुकान, तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता.
रिसायकलिंग माल से बना है.
सॉरी, रिसायकलचं बनेल आहे.
रिसायकलिंग मालपासून बनले.
हां, तर तुम्ही पाहू शकता हा जो पॉट आहे रिसायकलपासून बनलेला आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता छान. आणि किती हलका आहे, म्हणजे मी दोन बोटाने अलगद उचलू शकतो. छान असे तुम्हाला त्यांचे डिझाईनचे तुम्हाला पॉट्स पाहायला मिळतील. तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर गार्डनमध्ये, परत तुमच्या घराच्या हॉलमध्ये, तुमच्या टेबलवर तुम्ही छान प्रकारचे शोकेसमध्ये जर तुम्ही शोपीस झाडं लावायचे असणार आणि तुम्हाला छान छान प्रकारचे फ्लॉवर पॉट बघायचे असणार तर तुम्ही इकडे येऊ शकता. बघा किती छान पॉट्स यांच्याकडे दिलेले आहे बघा, जबरदस्त डिझाईन्स तुम्ही पाहून घ्या, त्यांच्याकडे कलेक्शन किती आहे बघा मंडळी. आणि मोस्टली सगळं ते दादा म्हणत आहेत की रिसायकल.
ह्या गोष्टी सगळ्या आहेत, त्याच्यापासून सगळं बनवण्यात आलेले आहे. मोठे मोठे पॉट्स पण तुम्ही पाहू शकता, इतकं अलगद उचलू शकतो बघा. पण लांबून असं वाटतं की ते मातीचं भांडं आहे, पण ते मातीचं भांडं नाही आहे, रिसायकल केलेलं का भांडं आहे. आणि हे फायबर सगळं भांडं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला चौकोन पण तुम्हाला पाहायला मिळेल बघा पॉट. तर बघा चौकोन पॉटसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, राऊंड आहे, चौकोन आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला किती वाजे ते चालू राहते, म्हणजे किती वाजेपर्यंत चालू असतं?
आज 9 वाजे.
हां, 9 वाजेपर्यंत. पहिला दिवस आहे 9 वाजेपर्यंत. ठीक. आणि किती दिवस आहे?
3 दिवस.
3 दिवस. तर मंडळी तुम्ही बघा, आज 31 तारीख आहे, 1 आणि 2 म्हणजे 2 तारखेपर्यंत हे इकडे सगळं मार्केट हे सगळं भरलेलं आहे, जे पुष्पोत्सव आहे ते. तर चला आपण पुढे जाऊया, पुढे आपण जाऊया. इथे सुद्धा मस्तपैकी ब्रिदिंग रूट्स म्हणून लँडस्केपिंग गार्डनिंग त्यांच्यातर्फे ते बघा मस्त छान असं ते संकल्पनेतून बस बघा. मला तुम्हाला अशा प्रकारचं ते डिझाईन्स आणि असं सगळं तुम्हाला बनवून देतील बघा. म्हणजे ऑफिस, कार्यालय, सोसायटी, तिथे आपण जेव्हा आपलं एक मोठंसं कार्यालय असतं तिथे आपण हे शोपीससाठी आपल्या त्या मेन टेबलवर आपण बसवलेलं असतं बघा. तुम्ही पाहू शकता छान असं ते इनिशिएटिव्ह आहे दादांचा. Thank you दादा. तुमचं कार्ड आहे का जरा? हां बघा, तुम्ही यांनासुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता, ब्रिदिंग रूट्स म्हणून आहे.
हो हो, आमचं स्पेशलायझेशन आहे बटरफ्लाय गार्डनिंगमध्ये.
आणि हो हो बटरफ्लाय गार्डन. तर तुम्ही हा स्क्रीनशॉट मारू शकता, याच्यात तुम्हाला पूर्ण डिटेल्स आहेत. तुम्हाला काय बिझनेस रिलेटेड काय विचारपूस करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. आणि किती दिवस होतात साधारण?
आता आजचा दिवस आहे, उद्या आणि परवा, म्हणजे संडे पर्यंत.
म्हणजे 3 दिवस तुमचं सुद्धा, म्हणजे प्रॉपर सगळे तीन दिवसच आहे ना? तर 3 दिवसाचा हे पुष्पोत्सव इकडे हे जी संकल्पना आहे तर आज तीन दिवसापुरतीच आहे. तर तुम्ही पाहू शकता बघा, छान असं इकडे बघा, डिटेलिंग बघा ना तुम्ही मंडळी.
स्पेशलायझेशन आहे बटरफ्लाय गार्डन. आमचे स्वतःचे रिसर्च पेपर्स खूप butterfly, various types of butterfly all India.
हे सुद्धा काय काय कुंड्या आहेत, आपण ज्या कुंड्या काय काय आपल्या खिडकीवर ठेवत असतो आणि काय काय कुंड्या आपल्याला अशा हवेमध्ये लटकवायच्या असतात, तर अशा डिझाईनवाल्या कुंड्या तुम्ही बघा पाहू शकता. खूप छान अशा डिझाईनवाल्या कुंड्या आहेत. आणि हे तुम्ही बघा, हे मातीचं आहे, हे 150 रुपयाला आहे. इकडे लिहिलं आहे पिक मी ओनली 150 रुपीज. बघा याच्यामध्ये कोंबड्या आहेत, झुरळ आहे, कासव आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आणि सगळे हँडमेड आहे. आणि बघा या मातीच्या कुंड्या तुम्ही पाहू शकता, किती छान छान डिझाईनच्या बघा, हे तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही इकडे येऊन घेऊ शकता. काउंटर नंबर नाही, पण तुम्ही शॉप नंबर 7 आहे, स्क्रीनशॉट मारू शकता. आणि दादाचा मोबाईल नंबर पण आहे, तर काय बिझनेस रिलेटेड क्वेरी असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि दादाच्या स्टॉलला तुम्ही भेट देऊ शकता. यांच्याकडे छान छान प्रकारचे बघा तुम्ही कुंड्या आणि फ्लॉवर पॉटसुद्धा आहे. त्याच्यामध्ये दादा मोस्टली चिकन मातीचे आहेत, चिकन मातीचे ना, सगळं चिकन मातीचे आहेत. मी लांबूनच पाहिलं तेव्हा मला कळलं बघा. इथे काचेचे सुद्धा बघा तुम्ही कुंड्या इथे दिलेल्या छोट्या छोट्या, ज्याच्यामध्ये छोट्या छोट्या वेली, कॅक्टस असे छोटे छोटे झाडं ठेवून तुम्ही शोपीस म्हणून तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. इथे सुद्धा बघा छान असं इथे डिझाईन तुम्ही पाहू शकता बघा.
गर्दी जास्त आहे, लेडीज लोक आहेत, धक्काबुक्की म्हणून आपण जरा बाहेरूनच काढूया, कारण का खूप छान असं यांच्याकडे कलेक्शन पाहायला मिळत आहे. थोडं जर मी आतमध्ये जातो, थोडा वेळ आला तरी चालेल इकडे, पण यांच्याकडे छान छान डिझाईन तुम्ही पाहू शकता. बघा दादा, सगळं हँडमेड आहे ना?
Yes, handmade.
बघा सर्व हँडमेड आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला प्राईस पण दिलेली आहे समोर. हे बघा, हे सर्व हँडमेड आहे, तुम्ही पाहू शकता. किती छान सुरेख अशी नक्षीकाम केलेलं आहे, कलर काम केलं आहे, तुम्ही पाहू शकता मंडळी. बघा
क्ले फक्त ग्लेज नाही आहे.
किती छान आहे. हे हँगिंग हनी बी आहे बघा. हा बघा, हँगिंग हनी बी आहे, तुम्ही पाहू शकता. बघा वा, किती वजनदार आहे ते, जबरदस्त. बघा क्रेझी प्लॅन्ट बॉडी बघा, तुम्ही पाहू शकता. इथे पण छान असे चिमण्या, त्यांची सुद्धा डिझाईन दिलेली आहे. छान छान प्रकारचे ते बघा, हे बघा ना, हे इथे बघा फ्रॉक दिलेत, छोटे छोटे फ्रॉक दिलेत, छान, वा वा जबरदस्त. इथे बघा घुबड आहे, ओल आहेत, त्यांचं नक्षीदार काम बघा तुम्ही पाहू शकता. छोटे छोटे फ्लॉवर पॉट आहेत. हा इथे तुम्हाला झेब्रा आणि हे सगळं पाहायला मिळत आहे.
हे सर्व स्टोनवेअर.
हा मी आता स्टार्टिंगला बघितलं.
ही टेराकोटा आहे. हा, ही terracotta.
हां हां, Grow old with me. हे मातीची, हे मातीचंच आहे ना?
हा, टेराकोटा
मातीचं टेराकोटा माती आहे ही. ही पण टेराकोटा माती आहे, तुम्ही पाहू शकता. बघा ना, मस्त छान छान असं इथे तुम्हाला डिझाईन कशी बनवले बघा मंडळी, छान आहे बघा. हे पण इथे बघा हँगिंगवाला इथे टेराकोटा आहे, हे पण टेराकोटा आहे, टेराकोटा आहे, सगळ्या गोष्टी इथे छान छान असं स्टॉल इथे पाहायला मिळालं. इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता. आपण हे जे बिल्डर लॉबीचे जे कन्स्ट्रक्शन असतात तिकडे आपण जेव्हा एखाद्या रिडेव्हलपमेंटला गेला तेव्हा तिकडे बघा गेटला एंट्रन्सला शोपीससाठी असे वनस्पती लावले असतात, तेव्हा असे रॅक्स असतात, त्याच्या आतमध्ये वनस्पती लावली जाते, ते झाडं लावली जातात. ते सुद्धा तुम्हाला इथे ट्रेज असते ते सुद्धा मिळतील. प्लॅस्टिकचे फ्लॉवर पॉट पण आहेत, कुंड्या पण आहेत, तुम्ही सगळं पाहू शकता. बघा हे सगळे रॅक्स आहेत. दादा हे कसं असणार आहे पूर्ण रॅक हे?
हे ड्रेनसेल्स आहेत, लँडस्केपिंगसाठी यूज केले जातात.
लँडस्केपिंगसाठी. हो हो. जे काय काय अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग गेलेले असतात तेव्हा मेन गेटला पण एंट्रन्सला पण असे लावलेले असतात ते ना?
हां, ते हे होल फ्रेम पेन्सिल.
अच्छा, हे वाला असतात का टँक आहे. आणि तुमचं काउंटर पण तीन तीन दिवसच आहे ना?
हां, 3 दिवस.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही पाहू शकता इथे JKD हॉरिटेक म्हणून आहे, तर तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता. त्यांचं email ID, mobile number सगळं दिलेलं आहे. काय बिझनेस रिलेटेड क्वेरी तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you दादा. आता हा शेवटचा काउंटर आहे आणि आता मी इकडे बाहेर जाऊया. लोक आता दमले आणि इकडे बसलेत, आराम करत आहेत, तर आपण आता जाऊया, आराम करूया. भरपूर मोठा आपला व्हिडिओ झालेला आहे. छान.
बघा, आपण सुरुवात तिकडनं केली होती, सॉरी सॉरी, तिकडनं सुरुवात केलेली होती. तिकडनं फिरून सगळं ते फुलं बघितली, झाडं बघितली, पूर्ण फळं आणि रोपटे सगळे आपण गोष्टी बघून नंतर आपण इकडे सगळं ते रोपटे, परत ते काय म्हणतात ते पॉट्स, आउटडोअर इंडोरचे जे झाडं आहेत, ॲग्रो फर्टिलायझर्स, या सगळ्या गोष्टी होत्या, म्हणजे त्यांचे स्टॉल ते सगळे पाहिले आपण. आता इकडे आपण एक्झिट करूया, बाहेर जाऊया.